पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गुरुनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर. कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा भक्ती प्रकरणातील तुम्हा आम्हाला समजेल असा साधा सरळ व गोड चिंतनीय. कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार. आज मौजे भिलारवाडी
भिलारवाडी
या ठिकाणी चालू असलेला श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 38वे आणि या वर्षातील दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या लहान पामराकडे आली, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, टाळकरी, माळकरी, विनेकरी येथे उपस्थित सर्व ज्यांच्या संपर्कातून आजची सेवा मिळाली असे असणारे अशोक महाराज काटकर सर्वांचे धन्यवाद.
8 दिवसावे.
आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरी गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंथ अनंत या राघवाचा, अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं, पदाभोज तेजं स्फूर्तिप्रदेशं, विदिन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. यं ब्रह्मा वरुणेन्द्र मरुता स्तुवन्ति दिव्यस्तवे, वेदासाङ्ग पदक्रमोपनिषदे गायन्ति यमसामगा. ध्यानवस्थेन तदेन मनसा पश्यन्ति यमयोगिनो यस्यान्तविदासुरगणा. देवाय तस्मै नमः, देवाय तस्मै नमः.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दान कसे विसरू, त्यांच्या कृपा दान कसे विसरू, त्यांच्या कृपा दान कसे विसरू, त्यांच्या कृपा दान कसे विसरू. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दान कसे विसरू, त्यांच्या कृपा दान कसे तारू संत कृपा दाने कसे सावतारू, संत कृपा दाने कसे.
तुकोबारायांजवळ चार साधक गेले आणि ते तुकोबारायांना प्रश्न विचारू लागले की तुकोबाराय, देवाचा भक्त ओळखण्याचं साधन काय? देवाचा भक्त कसा ओळखावा? त्यावेळी तुकोबाराय त्यांना सांगतात की देवाचा भक्त असा ओळखा जो देहावर उदास आहे, ज्याला कोणत्याच गोष्टीची आशाही नाही आणि पाशही नाही, ज्याचा विषयच नारायण झालेला आहे, विठ्ठल झालेला आहे आणि विशेष त्यांना जन धन माता पिता काहीच आवडत नाही. एका साधकाने विचारलं, एवढं कसं काय होईल, जन धन माता पिता काहीच आवडत नाही, मग जर अशा भक्तावर संकट आलं तर त्या भक्तानं करायचं काय? त्यावेळी तुकोबाराय सांगतात, अशा भक्तावर जर संकट आलं तर तो भगवान परमात्मा अखिल कोटी ब्रह्मांड नायक जगाचा मालक त्या भक्ताचं संकट दूर करण्यासाठी त्या भक्ताच्या मागे पुढे उभा राहतो आणि त्या भक्ताचं रक्षण करतो. म्हणून तुकोबाराय शेवटच्या चरणात उपदेश करतात, अरे बाबांनो, असे जे भक्त असतात त्यांच्या पाठीमागे स्वतः भगवंत उभा असतो. म्हणून जेव्हा असे भक्त सत्य कर्म करत असतात त्या सत्य कर्माला सहाय्य करत जा, भय घालू नका. कारण जर तुम्ही भय घातलं तर तुम्हाला नरकाला गेल्याशिवाय गत्यंतर नाही. असा हा अभंगाचा साधा सरळ सोपा अर्थ. विठ्ठल. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबाराय भक्त सांगतात, बरोबर? काय सांगतात माता माऊल्यांनो? बोलत चला, बोलत चला. काय सांगतात? भक्त. मग भक्त भक्त म्हणजे तरी काय? भक्त भक्त म्हणजे काय? जो देवाची विभक्त नाही, याडाम भक्त, ज्याला देवाशिवाय काहीही सुचत नाही किंवा जो सतत त्या भगवंताचं नामस्मरण करतो, त्या भगवंताचं गुणगान गातो, त्या भगवंताचं नामस्मरण केल्याशिवाय कोणतंही काम करत नाही, असा तो, अहो बोला की, असा तो, हा असा आवाज आला पाहिजे, असा तो भक्त. याच भक्तांचे शास्त्रामध्ये चार प्रकार सांगितले. किती प्रकार सांगितले? किती सांगितले? तुम्ही बोलत चला, तुम्ही बोलला नाही तर मी पुढे जाणार नाही. कीर्तन इथं संपलं, काकडा इथं करावा लागला तरी चालेल. उद्या पण असं पण रविवार आहे, काय मला पण पेपर बिपर नाही. विठ्ठल विठ्ठल. शास्त्रामध्ये भक्तांचे चार प्रकार सांगितले. पहिला अर्थभक्त, दुसरा अर्थार्थी भक्त, तिसरा जिज्ञासू भक्त आणि चौथा ज्ञानी भक्त. किती प्रकार सांगितले? चार.
प्रकार, पहिला अर्थ, दुसरा अर्थार्थी, तिसरा जिज्ञासू आणि चौथा ज्ञानी. हे चार प्रकार लक्षात ठेवायचे. बरं, आता मी विचारणार आहे. पहिला अर्थभक्त. अर्थभक्त म्हणजे तरी काय हो? अर्थभक्त म्हणजे काय? शारीरिक कष्ट झाल्यावर किंवा धनवैभव नष्ट झाल्यावर आपलं दुःख दूर करण्यासाठी जो भगवंताला हाक मारतो तो अर्थभक्त. साध्या सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं, एखादं काहीतरी मोठं संकट दिसतंय समोर, त्या संकटातून तरायचंय, काहीच मार्ग नाही, त्यावेळी त्या भगवंताला म्हणायचं देवा मला वाचव, देवा मला वाचव, देवा मला वाचव. आणि संकट गेलं की त्या भगवंताकडे बघायचं सुद्धा. असा हा अर्थ. एखादं संकट आलं की तेवढ्या पुरतं त्या भगवंताचं भजन करायचं, त्या भगवंताचं गुणगान गायचं. का तर संकटातून बाहेर पडण्यासाठी. असा हा अर्थ भक्त, जो आर्ततेने आपल्या भगवंताचं नामस्मरण करतो. आपल्याला ठेच लागली की पहिल्यांदा शब्द काय येतो मुखातून? आई. एकदम आतून तो शब्द येतो. का तर संकटातून बाहेर पडायचं असतं. तसा हा अर्थ भक्त संकट आलं की पहिल्यांदा त्या भगवंताचा धावा करायचा. समजला? पहिला कोणता सांगितला माता माऊल्यानं? पहिला कोणता सांगितला? अर्थ भक्त. झोपला का काय? विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला
झोपू नका, लक्ष द्या इकडं. पहिला अर्थ भक्त, दुसरा अर्थार्थी भक्त, जो भोग ऐश्वर आणि सुखप्राप्तीसाठी भगवंताचं भजन करतो. त्याच्यासाठी भोग पदार्थ हे निरपेक्षी असतात, म्हणजे देवाकडून काहीतरी मिळवायचंय म्हणून त्या भगवंताचं भजन करायचं. धनसंपत्तीचे लालसा आहे म्हणून त्या भगवंताचं भजन करायचं. देवळामध्ये गेलं की 15 रुपयाचा नारळ घेऊन जायचा, तो देवासमोर ठेवायचा आणि देवाला काय मागायचं? देवा माझ्या बायकोला सुखी ठेव, देवा माझ्या पोराला सुखी ठेव, देवा माझी गुरं बाळ सगळी सुखात ठेव, माझी शेतीवाडी वाढू दे, माझा घर बंगला होऊ दे, माझ्या शेजारच्यांचं वाटोळं होऊ दे. बरोबर ना? नारळ एक ठेवायचा आणि भगवंताकडे एवढं मागायचं स्वतःच्या सुखाच्या प्राप्तीसाठी, अर्थासाठी त्या भगवंताला भजायचं. असा हा अहो बोलत चला, एका स्वरात आवाज येऊ द्या, त्याशिवाय मला कळणार नाही तुम्ही जागे का झोपलाय. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
बर, मी घाबरण्यासारखी तरी एक अशी दणकट वगैरे, डोंगरावर एवढं वारे गेले की उडून जाईल.
त्यामुळे बोलत चला, एका स्वरात आवाज येऊ द्या. असा हा अर्थार्थी भक्त जो अर्थासाठी भगवंताचं भजन करतो, त्याच्यापासून काहीतरी मिळवायचंय म्हणून भजन करतो. पहिला सांगितला अर्थ भक्त, दुसरा सांगितला अर्थार्थी भक्त, तिसरा जिज्ञासू भक्त. त्याला प्रभुतत्व जाणून घेण्याची जिज्ञासा आहे, संसारातील अनित्य त्याला समजलेलं आहे आणि म्हणून प्रभुतत्व त्याला जाणून घ्यायचंय, असा हा जिज्ञासू भक्त. एक उदाहरण देते. कीर्तनामध्ये एक मनुष्य बसलेला होता. त्यानं ऐकलं की भगवंताचं भजन करायचं, आपल्याला काहीतरी प्राप्त करायचंय ना, तर भगवंताचं भजन करायचं, त्यासाठी आपला तो एक देव करून घ्यावा. त्याच्या अगदी डोक्यात फिक्स बसलं होतं. पण आपला देव करून घ्यायचा, कुठला देव करून घ्यायला पाहिजे बरं? जो सगळ्यात ताकदवान आहे, सामर्थ्यवान आहे, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करेल असा भगवंताला आपण आपला भगवंत केला पाहिजे, तर तो आपला भजन, आपलं मनोकामना सगळ्या पूर्ण करेल असा विचार करून घरी गेला. अनायसे शिवरात्र जवळ आली होती, जशी आता आली आहे तशी. घरी गेल्यानंतर शिवरात्र जवळ आले. महादेव भोळं दैवत आहे, ते थोडे भजन केलं, भक्ती केली तरी प्रसन्न होतात असं ऐकलेलं होतं. मग महादेवांचा एक फोटो घेऊन आला घरी. महादेवांचा फोटो ऐकलेला आहे, देवाचं भजन करायचं, आपल्याला पाहिजे ते मिळतं, मग सामर्थ्यवान देव हवा म्हणून महादेवाची कॉपी घरी आणली. घरी आणल्यानंतर त्याला पूजलं, देवारा तयार केला, त्या कॉपीची आरती केली, त्याला पूजला. नंतर नैवेद्य बायकोला सांगितलं, पंचपक्वान्नाचा नैवेद्य कर, आजपासून मी या देवाची पूजा करणार आहे. असं 8 दिवस चाललं. रोज सकाळ संध्याकाळ त्या भगवंताची पूजा करायची, पूजा अर्चा करायची, आपल्या कामाला उदरनिर्वाहाला निघून जायचं. पण एक दिवस काय झालं, तो जो भगवंताचा जो त्यानं कॉपी आणली होती तो कागदाचा फोटो होता, तो त्यानं देवाऱ्यात पुजलेला. आणि उंदरं कागदाला असुर असतात, बरोबर ना? ते कॉपी देवाऱ्यात होती, ते उंदर त्याला असुर असतात. आणि काय झालं, एक दिवशी रात्रीचाच उंदीर मामा जाऊन तो फोटो फाडून टाकला. कागदाची कॉपी होती, ती काय राहणार आहे. यानं बघितलं देवाऱ्यात काहीतरी आवाज येतोय, त्याला वाटलं देव प्रसन्न झाला का काय, आता आपल्याला देवाकडून काहीतरी मिळेल. या आशेने देवाऱ्यात गेला, बघतो तर काही उंदीर आहे. अरे बापरे म्हणला, हे काय केलं उंदरानं, महादेवांची कॉपी फाडली, देवाधिदेव महादेव आणि त्यांची कॉपी उंदरानं फाडली, एवढंच असणारा उंदीर आणि महादेव त्याला काहीच करू शकले नाहीत. म्हणला चुकलो चुकलो, चुकीच्या देवाला नादाला लागलो, आपल्याला देव जाणून घ्यायचंय, हा देव काय आपल्या मनोकामना पूर्ण करणार नाही. ज्या अर्थी उंदरानं महादेवांची कॉपी फाडली, महादेवाने उंदराला काहीच केलं नाही, त्या अर्थी उंदीर मोठा, उंदीर सामर्थ्यवान, म्हणून त्यानं त्या उंदराला बांधून ठेवलं, तिथं पाट ठेवला, त्या पाटाला उंदीर बांधला, म्हणला हा देव सगळ्यात मोठा, आणि त्या उंदराची पूजा करू लागला, त्या उंदराला पूजू लागला, त्या उंदराची पूजा अर्चा करू लागला. उंदीर सोकावलेला आणि नैवेद्याचं ताट आलं की आयतं मिळायचं ना, त्यामुळे तिथंच राहिला. चांगलं दूध वगैरे खायचा. बायकोला यानं सांगितलं, जा डेअरीतून 1 लिटर दूध आण, आपल्याला उंदीर देवाची पूजा करायची. त्यानं आरती सुद्धा लिहिली, जय देवा जय देवा जय उंदीर देवा, आमच्या मनोकामना पूर्ण करी देवा. त्या उंदराची आरती करू लागला, त्या उंदराला पूजू लागला. रोज चपाती भाकर कुस्करून त्या उंदराच्या पुढ्यात नेऊन ठेवायची, पायाला बांधून ठेवलं होतं का तो उंदीर मोठा. 8 दिवस त्या उंदराची सुद्धा पूजा केली. आता उंदराला त्या उंदीर तिथं होता, त्यामुळे मांजरीला त्या उंदराचा वास लागला.
वाचला.
जसा वास लागला, घरामध्ये एक मांजर आली आणि मांजर आली म्हणल्यावर ती उंदराला सोडणार आहे का? नाही. त्या देवारामध्ये गेली, त्या उंदीर अनायसे बांधलेला होता, तिला जास्त कष्ट सुद्धा करावे लागले नाहीत. तिथंच बसून तिनं तो उंदीर खाऊन टाकला आणि खाल्ल्यामुळे सुस्तावली आणि तिथंच बसली. हा घरी आला, घरी आल्यानंतर बघतो, अरे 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 म्हणतो, देव कुठे गेला? तो बघितलं तर मांजर आहे, म्हणजे नक्की म्हणला मांजरीनं खाल्ला. अरे अरे परत म्हणला चुकीच्या देवाच्या नादाला लागलो, मांजरीचं दर्शन घ्या, मांजरीलाच पूजायला पाहिजे होती, उंदराच्या नादाला लागून चुकी झाली म्हणला, उगाच मी मांजरीच्या ना उगाच उंदराच्या नादाला लागलो. मग यानं काय केलं तर त्या मांजरीला तिथं ठेवली बांधून, पुन्हा मांजरीला ठेवली, उंदीर तर गेलेला होता. मग त्या मांजरीची पूजा करायला लागला, त्या मांजरीला हे करायला लागला. पुन्हा बायकोला आदेश दिला, जा म्हणला डेअरीतून 2 लिटर दूध आणायचं, रोज आणायचं, मांजर देवीची पूजा करायची, तिला रोज पूजा अर्चा झाली पाहिजे, तिला आंघोळ घातली पाहिजे, तिची पूजा करायची, तर आपल्याला भगवंत प्रसन्न होईल. त्याला जिज्ञासा आहे ना, त्याला भगवंत प्राप्ती करून घ्यायची. त्यानं त्या मांजरीची पूजा केली, मांजरीला पूजा अर्चा केली, त्या मांजरीची आरती करू लागला. असा 8 दिवस निघून गेलं. पण ती मांजर शेवटी किती दिवस घरात बसून बसून बसणार आहे? तिथून सुटली आणि बाहेर निघून गेली. जशी बाहेर गेली, कुत्र त्या मांजरीच्या मागं लागलं. जसं मागं लागला तसं त्या कुत्र्यानं मांजरीला फाडली. ह्यानं त्या माणसानं ते बघितलं, कुत्र्यानं मांजरीला फाडली. परत म्हणलं, अरे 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 चुकीच्या देवाच्या नादाला लागलो का मी मांजरीच्या नादाला लागलो, याच्यापेक्षा मोठा देव तर म्हणला कुत्रा आहे, का मी कुत्र्याला पूजलं नाही. पुन्हा त्या कुत्र्याला धरलं, देवारात आणलं, त्याची पूजा करू लागला. आता म्हणला बायकोला 4 लिटर दूध आणायचं, देव मोठा आहे, 4 भाकऱ्या रोज घालायच्या, देव मोठा आहे. त्या कुत्र्याची पूजा करू लागला, त्या कुत्र्याला पूजू लागला. ते कुत्रा सुद्धा सुस्तावला. 4 दिवस झालं, पण शेवटी कुत्रच. एकदा बायको भाकरी घालत होती, आधीच वैतागली होती नवऱ्याला, कुणाला पण म्हणली घरात घेऊन येते, देव बनवून ठेवते, मला राबायला लावते त्या देवाच्या मागं. त्याला सुद्धा जिज्ञासा आहे ना, भगवंत प्राप्त करून घ्यायचे. पण त्या कुत्र्याच्या मागं लागला, कुत्र्याची पूजा करू लागला. आणि काय झालं, ते कुत्र शेवटी लापाट. ते जाते का, बायको भाकरी करत होती, एक तव्यात होती, एक दुरडीत होती आणि एक लाटत होती. ते कुत्र आलं आणि दुरडीतली भाकर घेऊन पळू लागला. आता बायकोला ते सहन होणार आहे का? एवढी मेहनत करून भाकरी केली आहे आणि ते कुत्रं पळवतंय. बायको उठली, लाकूड घेतलं, हातातलं उलातनच घेतलं, लाकूड घेत बसली नाही, हातातलं उलातलं घेतलं आणि झोड झोड त्या कुत्र्याला झोडलं. हे येऊन बघितलं त्या माणसानं, अरे म्हणला कुत्रा देव असून बायको कुत्र्याला मारते. म्हणलं सगळ्यात मोठं कोण? सगळ्यात मोठं कोण? बायको म्हणला माझी. का मी या बाकीच्या देवांच्या नादाला लागलो? घरात माझी देवी असताना मी उगाच म्हणलं बाकीच्या देवांच्या नादाला लागलो आणि त्या बायकोची पूजा करू लागला. आता बायकोला म्हणला घरातली कामं करायची नाही. बायको म्हणते का येडबीड झाले का, घरातली कामं कोण करणार? म्हणला मी आहे ना, तू माझी देवी आहेस. म्हणलं तू घरातली कामं करायची नाही. बायकोला घरात बसवली, सगळी कामं हा करू लागला, जेवण धुणं भांडी सगळी. बायकोला सुद्धा 4 दिवसांनी ताव चढला. मी देवी आहे म्हणली, करा कामं काय करता येते. लय दिवस राबवलं होतं, नवऱ्याचा कंटाळा सुद्धा आला होता. लय म्हणली लय लय त्रास दिलाय, आता म्हणली याची जिरवते. आणि नवऱ्याला सुद्धा कामं लागायला सांगली. हे बघा म्हणले ते काम करून घ्या, भांडी घासा, चुलीवर पाणी ठेवा, अमकं करा तमकं करा, नवऱ्याला आदेश देऊ लागली. 4 दिवस बायकोची देवी म्हणून पूजा केली, पण शेवटी नवरा असतो पुरुषार्थ जागा झाला, राग आला, म्हणला मलाच ही कामं सांगतेय. म्हणून काय केलं, राग आला एक दिवशी आणि बायकोलाच मारली. बायकोला मारायला लागला आणि पुन्हा त्याला जाणीव झाली, अरे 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 म्हणलो चुकीच्या देवाच्या नादाला लागलो, चुकीच्या मार्गाने गेलो, महादेवांची कोपी आणली, काय उपयोग झाला नाही. म्हणला उंदरानं खाल्ली, उंदराला पुजलं, काय उपयोग झाला नाही. मांजरीनं खाल्ला, मांजरीला पुजलं, मांजरीला कुत्र्यानं फाडलं, कुत्र्याला पुजलं, पण कुत्र्याला म्हणलं बायकोनं मारलं, पण बायकोपेक्षा तर मीच मोठा, कारण मीच बायकोला मारतोय. म्हणलं सगळ्यात मोठा देव कोण? सगळ्यात मोठा देव कोण? मग बायकोला ताकीद दिली, म्हणलं माझीच पूजा करायची आता, मी देव आहे, मी आयता बसणार. असा ही जिज्ञासू भक्ताची लक्षण म्हणतात. देव तुम्ही भक्त सांगितले, भक्तांचे प्रकार सांगितले, मला सांगा आता भक्तांना भक्ती करण्याची साधनं आहेत की नाही? तुकोबाराय म्हणले आहेत ना, भक्ताला भक्ती करण्याची कितीतरी साधनं आहेत. सगळ्यात पहिलं साधन कराटाई बोला मुखी.
मुखी नाम करताई बोला मुखी नाम करताई बोला मुखी नाम करताई बोला मुखी नाम. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. करताई बोला मुखी नाम, करताई बोला मुखी नाम, करताई बोला मुखी नाम, करताई बोला मुखी नाम, लागोनिया पाया करताई बोला मुखी नाम, करताई बोला मुखी नाम, लागोनिया पाया तुम्हाला करताई बोला मुखी नाम, करताई बोला मुखी नाम.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. तुकोबाराय सांगतात भक्ताला भक्ती करण्याचं साधन. कोणती साधनं दिलेत भगवंतानं आपल्याला? करटाळी बोला मुखी नाम. आपल्याला कोणती साधनं दिलेत? हात दिलेत कशासाठी? टाळी वाजवण्यासाठी. आणि मुख दिले कशासाठी? कशासाठी दिले? त्या भगवंताचं भजन करण्यासाठी दिले. हाताने टाळी वाजवायची, मुखाने त्या भगवंताचं नामस्मरण करायचं. ही साधना आहेत भक्ताला भक्ती करण्याची. पण कुणाची भक्ती करायची आणि कधी करायची ते सुद्धा याच अभंगामध्ये पूर्वार्धात उत्तरार्धात सांगतात किंवा ध्रुवपदात सांगतात. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कुणाचं नामस्मरण करायचंय? विठ्ठलाचं नामस्मरण करायचंय. कधी करायचं? वेळोवेळा, सतत, क्षणोक्षणाला त्या भगवंताचं नामस्मरण करायचंय. कारण हा जो सुख सोहळा आहे तो स्वर्गात सुद्धा पाहायला मिळत नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ती पाहे, मृत्युलोकी व्हावा जन्म. अहो हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा पाहायला मिळत नाही. म्हणून काय करायचं? पहिलं साधन आहे हाताने टाळी, मुखाने नाम. दुसरं साधन काय? ठाईच बैसोनी करा एक चित्त,
आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा, ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक, ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत आळवावा.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. दुसरं साधन काय एका जागेवर बसायचं, एक चित्त करायचं आणि त्या भगवान परमात्म्याला आळवायचं, त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचं. हे भक्ताचं साधन आहे भक्ती करण्याचं. काय करायचं? एका जागेवर बसायचं आणि चित्त एकाग्र करायचं. पण म्हणा आम्हाला तेवढंच होत नाही. चित्त एकाग्र होतं का? माता मौलाना चित्त एकाग्र होतं का? नाही होत. कीर्तनात जरी आपण बसलेलो असलो तरी आपलं चित्त कीर्तनात असतं का? आपण ऐकतो का कीर्तन? ऐकतो का? अहो हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. म्हणजे तुम्ही ऐकत पण नाही ना ऐकता पण. काहीतरी उत्तर द्या, त्याशिवाय मला तरी कसं कळणार? कीर्तनात बसल्यावर आपलं चित्त कीर्तनामध्ये असतं का? नाही. आपण विचार करतो, घराला कडी लावली का, कुलपाला हिसका दिला का, घरामध्ये मांजराला तर पण नाही ना ठेवलं, नाही तर टोपल्यातली भाकर पळवायचं. हे आपलं कुठं असतं? कीर्तनात बसल्यावर आपलं लक्ष कुठं? घराकडं, नाहीतर चपलीकडं. कारण काय माहितीये का, बाकी कुठं नाही पण कीर्तनामध्ये चपल्या जातात. आमच्या गेल्यात म्हणून सांगतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्या चुकी तुमची नाही, चुकी आमची. कारण आम्ही सांगतो चांगलं तेवढं घेऊन जा, वाईट तेवढं इथंच सोडा. मग चांगलं तेवढं घेऊन जातात आणि आम्ही चांगलेले इथंच सोडून जातात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ठाईच बैसोनी करा एक चित्त, एका जागेवर बसायचं, एक चित्त करायचं आणि त्या भगवंताचं नामस्मरण करायचं. हे साधन आहे भक्ताला भगवंताने भक्ती करण्यासाठी दिलेली. हात दिलेत, कशासाठी दिलेत? भजन करण्यासाठी, टाळी वाजवण्यासाठी. मुख दिले नामस्मरण करण्यासाठी, आणि पाय सुद्धा दिलेत कशासाठी? कशासाठी दिले? जव हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे. तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकरे पडो नेदी. तुकोबाराय सांगतात, अशा भक्तांवर जर संकट आलं ना तर त्यांच्या रक्षणासाठी कोण येतं? तर स्वतः जगाचा मालक, अखिल कोटी ब्रह्मांड नायक असणारा भगवंत पांडुरंग परमात्मा त्या भक्तांच्या मागे पुढे उभा राहतो. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
जय जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल रखुमाई.
विठोबा रखुमाई.
नारायण बेलारे. रखुमाई.
गोपाल कुमार.
रखुमाई.
गोपाल.
पंढरीनाथ भगवान की जय.